Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पोटात गाठ असल्याची भीती दाखवून विवाहित महिलेकडे शरीर सुखाची मागणी;भोंदू बाबा अटकेत. पिंपरी चिंचवड शहरात राहणाऱ्या एका विवाहित महिलेला तिच्या पोटात गाठ असल्याची भीती दाखवून तिच्याकडेच शरीर सुखाची मागणी करणाऱ्या भोंदू बाबाला वाकड पोलिसांनी अटक केली आहे. विलास पवार अटक करण्यात आलेल्या भोंदूबाबाचं नाव आहे. या प्रकरणी एका विवाहित महिलेने वाकड पोलीस स्टेशनमध्ये भोंदूबाबा विलास पवार विरोधात तक्रार दाखल केली होती. तक्रारीत म्हटल्याप्रमाणे भोंदूबाबाने पीडित महिलेला तिच्या पोटात आजाराच्या गाठी तयार झाल्या आहेत आणि तू त्यामुळे लवकरच मरणार अशी भीती दाखवली होती. तुला जर या आजारातून सुटका करून घ्यायची असेल तर ज्याच्या उजव्या हातावर आणि लिंगावर तीळ आहे अशा व्यक्तीशी शरीर संबंध स्थापित केल्यास तुझी या आजारातून सुटका होईल अशी भीती दाखवली होती. त्यानंतर भोंदूबाबाने स्वतःच्याच हातावरील तीळ आणि लिंगावरील तिळाचा व्हिडिओ पीडित महिलेला व्हॉट्सअप मोबाईल नंबरवर पाठवून तिच्याकडे वारंवार शरीरसुखाची मागणी केली. अखेर भोंदूबाबाच्या या जाचाला कंटाळून पीडित महिलेने वाकड पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत भोंदू महाराज विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर गुन्ह्याचं गांभीर्य पाहून वाकड पोलिसांनी बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील पिंपळवाडी या गावाचा रहिवासी असलेला भोंदूबाबा विलास पवार याला अटक केली आहे. विलास पवार याच्या विरोधात वाकड पोलिसांनी जादूटोणा प्रतिबंधक कायदा आणि विनयभंगाच्या कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.